मित्रांनो, यापूर्वी आपण योनी शिल्पाची माहिती पाहिली. वाळवा तालुका जो आहे सांगली जिल्ह्यातला, त्या ठिकाणी इस्लामपूरच्या परिसरात एडे निपाणी या परिसरात पाहिलेली योनी शिल्प पाहिली. पण आता ऐतवडे बुजुर्ग नावाचं एक गाव आहे वाळवा तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी मला चक्रव्यूह पाहायला मिळाला. आता चक्रव्यूह म्हणजे आपल्याला गोष्ट माहिती आहे महाभारतातली की सुभद्रा ही बहीण होती आपल्या श्रीकृष्णाची आणि ती गर्भार असताना तिला काही गोष्टी सांगायच्या होत्या युद्धाच्या पद्धतीबद्दल, युद्धाच्या वेळेस जे जी काही व्यूहरचना होते आणि शत्रूला पकडण्यासाठी आणि मारण्याकरता करता त्यातून बाहेर कसं पडायचं, तर यासाठी महाभारतात आणि अनेक ठिकाणी अनेक पुराणांमध्ये ही माहिती येते, भागवतामध्ये तर येतेच येते. तर त्या ठिकाणी चक्रव्यूह ही एक संकल्पना आहे. म्हणजे युद्धामध्ये सैन्य कसं उभं ठेवायचं, त्यांच्याकडे कोणकोणती शस्त्र असायची आणि आज शत्रू आला की त्याला बाहेर निघता येऊ नये अशा प्रकारे त्याची कोंडी करायची. आता हा कोंडी हा जो शब्द आहे तो आटा आट्यापाट्या या खेळातला आहे. त्या ठिकाणी चार चौकोन असतात आणि एखाद्या चौकोनात त्याला गाठायचं प्रतिस्पर्ध्याला आणि सगळ्यांनी मिळून त्याला पकडायचं आणि त्याला बाहेर निघू द्यायचं नाही. या प्रकाराला आट्यापाट्या या खेळामध्ये कोंडी म्हणतात, म्हणजे तिथून हा शब्द आलेला आहे. तर चक्रव्यूह हा एक प्रकारे कोंडी करण्याचाच प्रकार आहे आणि युद्धाची एक पद्धती आहे. म्हणजे भारतात आणि जगात युद्धाच्या अनेक पद्धती आहे. तर त्या चक्रव्यूह हा भारतातल्या अनेक ठिकाणी आपल्याला सापडतो, महाभारतात वगैरे त्याचा उल्लेख आढळतो. पण हा चक्रव्यूह जो प्रकार आहे तो भारतातच आहे असं नाही. तर मी काही वर्षांपूर्वी साधारण साधारणतः दोन हजार नऊ दहा किंवा नऊ ते अकरा या दरम्यान साप्ताहिक चित्रलेखामध्ये एक लेखमाला लिहिली होती, मातृपूजन विश्वभजन. त्याची पुस्तकं, दोन पुस्तकं प्राजक्त प्रकाशांनी गेल्या चार पाच वर्षापूर्वी काढलेली आहेत, आदिमाया आणि भारतीय मातृदेवता. तर त्याच्यामध्ये सुभद्रेची कथा आलेली आहे. बहुतेक भारतीय मातृदेवता या पुस्तकात सुभद्रेची कथा आली आहे, तर लेख आलेला आहे. त्या सुभद्रा याविषयी लेख लिहिताना त्या सुभद्रेला तिच्या पोटात अभिमन्यू असताना कृष्ण हे चक्रव्यूहाची संकल्पना मांडतात आणि ती संकल्पना मांडता मांडता ती फक्त सुभद्रेला सांगायचं असते, पण हे सांगता सांगता सुभद्रेला झोप लागते अशी कथा आहे. आणि तरी कथा ऐकणार जो हुंकार देतो तशा प्रकारचा हुंकार तिच्या मुखाद्वारे येत होता आणि कृष्णाच्या लक्षात आलं की हा हुंकार तिने दिलेला नाहीये, सुभद्रेचा हुंकार नाही, तिच्या पोटातल्या गर्भाचा आहे. आणि मग त्या लक्षात आलं की त्या गर्भाला काही आपल्याला सांगायचं नाही, पण चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं हे काही कृष्णाने पुढे सांगितलं नाही, असं त्या महाभारतातल्या कथेत किंवा भागवतातल्या कथेत म्हटलंय. तर त्यामुळे मग चक्रव्यूह जेव्हा रचला दुर्योधनाने, आणि तेव्हा अभिमन्यू तिथे गेला. अभिमन्यू हा अर्जुनाचा मुलगा, सुभद्रेपासून झालेला, अशी महाभारतातली कथा आहे. आणि तो आत गेल्यानंतर त्याला बाहेर कसं पडायचं हे माहीत नव्हतं आणि त्यामुळे तो अडकला गेला आणि मारला गेला. तर अशा प्रकारे एक युद्ध पद्धती जी आहे तिचा उल्लेख आपल्याकडे महाभारतात आल्यामुळे, महाभारत हे साधारणतः दोन हजार वर्षापूर्वीचं काव्यग्रंथ आहे, तर त्यामुळे दोन हजार वर्षानंतर जी काही शिल्प किंवा मंदिरं तयार झाली, प्रामुख्याने हळेबीड हे जे हसन जिल्ह्यातलं गाव आहे कर्नाटकातल्या, तर मला ते पाहण्याचा योग आला आणि आपण केव्हा तरी त्या मंदिरावर सुद्धा एखादा भाग घेऊ. त्या मंदिरामध्ये चक्रव्यूहाचं शिल्प आहे आणि त्या चक्रव्यूहाच्या शिल्पामुळे आपल्याला असं वाटतं की ही युद्ध पद्धती फक्त भारतातच होती आणि त्यामुळे इतर देशाचा काही संबंध नाही. आपल्याबद्दल आपल्याला प्रेम आहे, आदर आहे, अभिमान सुद्धा आहे आपल्या इतिहासाबद्दल, तो प्रश्न नाही. पण एवढ्यापुरतं आपलं कार्य सीमित असेल किंवा आपलं ज्ञान सीमित असेल तर ते पुढे मागे ते मागं टाकलं जाऊ शकतं, ते नाकारलं जाऊ शकतं. म्हणून जेव्हा मी त्याचा शोध घेतला म्हणजे दोन हजार नऊ ते दहाच्या दरम्यान, तर तेव्हा त्याला लॅबिरिंथ म्हणतात असं मला कळलं. म्हणजे मी शोध घेतला तर जगाच्या अनेक भागात अशा प्रकारची लॅबिरिंथ आहे. म्हणजे चक्रव्यूह भारताचं आहे असं नाही, जगातल्या अनेक भागात आहे. आणि जेव्हा मग सचिन पाटलांनी त्यांच्या पोस्टमध्ये, फेसबुकच्या पोस्टमध्ये किंवा इतर लेख त्यांनी मला पाठवले, तेव्हा ह्या लॅबिरिंथवर त्याने केलेलं संशोधन पाठवलं. तर तेव्हा त्यांना म्हटलं की मी यावर लिहिलं होतं आणि त्यात ही शंका व्यक्त केली होती की भारतापुरतं सीमित नाही आणि ह्या माझ्या वाक्याला दुजोरा देणारं हे जे संशोधन आहे सचिन पाटलांचं आहे. म्हणून मला ते पाहायचं होतं लॅबिरिंथ काय. तर आम्ही ऐतवडे या गावाचा उल्लेख केला. ऐतवडे बुजुर्ग या गावात एक खंडोबा मंदिर आहे, छोटंसंच आहे, पण ते मंदिर असल्यामुळे त्या जागे जागेला खूप महत्वाचं स्थान प्राप्त झालं आणि तिथली जी लेबिर लॅबिरिंथ आहे ती सुरक्षित आहे, चक्रव्यूह सुरक्षित आहे. तर त्यांनी आम्हाला त्या चक्रव्यूहात फिरून दाखवलं, म्हणजे कसं ते फिरताय, तर बाहेर कसं पडायचं, बाहेर पडण्याकरता सुद्धा त्याच मार्गाने आपण गेलो तरच शक्य आहे, नाहीतर बाहेर पडणं कठीण असतं.
आला आला. हां.
तर मुळात.
हा बघा, इथून आपण आता लॅबरेंथमध्ये सुरुवात करतोय, लॅबरेंथमध्ये चालायला.
हम्म, हम्म.
या, हे आयतोडे बुद्रुकचं लॅबरेंथ आहे.
अच्छा अच्छा, हां.
लॅबरेंथ सर्वसाधारण दोन हजार वर्षापासून इथं अस्तित्वात असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे पहिल्या शतकामध्ये.
हा पहिल्या शतकामध्ये, कारण की ह्या दोन्ही बाजूला इकडे आणि इकडे हा जो प्राचीन व्यापार मार्ग होता या इथून असा होता.
हम्म, हम्म. हम्म. हां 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 हां.
इथे खंडोबाचं मंदिर आहे ज्याच्यामध्ये अं, दोन लिंग असलेलं शिवलिंग आहे.
अरे वा वा.
आणि इथून पुढे गेलं की कराडकडे जाण्यासाठीचा हा सरळ रस्ता इकडे कोल्हापूरकडे आहे.
हम्म, हम्म.
पण या पुढे हे बघा, आपण परत आता इनर ट्रॅकमधून आउटर ट्रॅकला परत चाललोय.
चला चला.
इथून असं असं परत आपण रिव्हर्स जातोय.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा <laughs> वा, लाईव्ह आहे.
लाईव्ह लायब्ररी पाहायला मिळाला आज.
लाईव्ह लेबरंट आहे, कारण की लेबरंटमध्ये चालण्यासाठी लोक व्यापारी होते, रोमन व्यापारी, त्यांना अशा पद्धतीची चिन्ह त्यांच्या कॉईन्सवरती होती.
हं.
ज्यावेळी ते भारतातील किंवा महाराष्ट्रातील दख्खनीच्या मध्य भागामध्ये व्यापारासाठी येत होते, अशा प्रदेशामध्ये त्यांना चुकण्याची भीती जास्त होती किंवा दिशाभूल होण्याची भीती जास्त होती.
हं.
अशा ठिकाणी जिथं त्यांना सपाट प्रदेश मिळेल तिथं त्यांनी त्यांच्या कॉईनवरती असलेली रिप्लिकाचं प्रतिकृती त्यांनी जमिनीवर तयार करून ठेवली की जेणेकरून त्यांचा येणारा फॉलोवर ह्यांनी परत ह्या रूटला आलं तर बाबा हा आपण करेक्ट पाथवरती आहे हे त्याच्या लक्षात यावं.
अच्छा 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 हां. हं, हं, हं. बापरे, ओळख खूण आहे ही.
हा, आणि ती लोकांच्या इथं ती लोक इथं
तर मुळात हे लॅबिरिंथ तयार का केले गेले, तर त्यांचं संशोधन असं आहे, कारण ते जागतिक पातळीवरच आहे आणि त्यांची लॅबिरिंथवर संशोधन करणारी जागतिक संस्था आहे. त्या संस्थेने जी काही शोधपत्रिका काढली आहे त्यात त्यांचा हा भारतातल्या लॅबिरिंथचा जो शोध निबंध तो प्रकाशित झालेला आहे. तर त्यांचं जे संशोधन आहे की निष्कर्ष आहे ते असे की रोमन लोक जेव्हा व्यापार करत होते, म्हणजे आपल्याकडे कोल्हापूर जिल्हा जो आहे त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ब्रह्मपुरी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे. त्या उत्खननामध्ये साधारणतः दोन हजार वर्षापूर्वी या परिसरात जो व्यापार चालत होता, रोमचा व्यापार भारताशी चालत होता, त्याचे पुरावे सापडले. आणि त्यांचा जो समुद्रदेव आहे, कारण समुद्रमार्गे तो व्यापार होत होता, तर समुद्रदेव त्यांनी सोबत आणला. आपापल्या देवता आपण सोबत घेऊन जातो कुठे गेलो तरी, आणि अशा प्रकारचं लहानसं देवकुल आपल्या डोक्यावर की आपल्या सोबत असतं. तर त्या ठिकाणी पॉसिडॉन नावाचा जो एक समुद्रदेव आहे त्याचं शिल्प सापडलं. अतिशय सुंदर शिल्प आहे आणि अभ्यासकांचं मत आहे की भारतात जे शिल्प सापडलंय ते जगातल्या सर्व शिल्पांपेक्षा सुंदर आणि चांगल्या अवस्थेत आहे. आज ते तिथल्या म्युझियममध्ये आहे, प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये आहे. प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमचं नाव आता छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, पुरातत्व संग्रहालय असं आहे. आपण मुंबईत गेलो की फोर्ट भागामध्ये जहांगीर आर्ट गॅलरीला लागूनच ते वस्तू संग्रहालय, त्या ठिकाणी आपण पोसायडनचं शिल्प पाहू शकतो. पुढे केव्हा तरी पोसायडन या समुद्र देवतेवर स्वतंत्र भाग घेऊ. पण असं हे ब्रह्मपुरीला सापडल्यामुळे ब्रह्मपुरीचं स्थान जागतिक नकाशावर गेलेलं आहे. आणि रोमन लोक जे व्यापार करत होते जाताना, सपाट प्रदेशातून जाताना बरेचदा दिशा कळत नाही. डोंगर असला, नदी असली तर दिशा कळतात. तर रात्री प्रवास करताना आकाशात कोणते तारे आहे, ते कोणत्या वेळेस आकाशात असतात, त्याचा अभ्यास त्यांचा असतो, प्रवाशांचा, प्रामुख्याने व्यापाऱ्यांचा, खलाशांचा, समुद्री व्यापार करणाऱ्यांचा तर असतोच असतो. त्यांच्याकडे तशा प्रकारची यंत्र असतात कंपास सारखी. पण शिवाय चंद्रावरून, चंद्राच्या भ्रमणावरून आणि चांदण्यावरून दिशेचा अंदाज येतो. तर या ठिकाणी मात्र तो अंदाज येऊ शकणार नाही, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांच्या नाण्यांवर हे शिल्प कोरलेलं असायचं. रोमचं हे प्रतीक आहे, रोम या देशाचं प्राचीन रोमचं प्रतीक आहे. आणि दोन हजार वर्षापूर्वी हा व्यापार मोठ्या प्रमाणात भारतामध्ये होत होता. या व्यापारी महामार्गाला अनेक प्रकारचे नाव आहे. सिल्क रोड एक मोठं नाव आहे, तशा तशा तऱ्हेचा हा परिसर समुद्राच्या बाजूला बराच दूर आहे, पण ते व्यापार करायला कोल्हापूरपर्यंत किंवा कर्नाटकापर्यंत जात होते. त्या पलीकडे आणखी महाजोड हरप्पा ही जी ठिकाणं सापडली आहे आपल्याकडे भारतातल्या प्राचीन इतिहासात, त्या तोपर्यंत तो व्यापार होत होता. अगदी मध्य भारतामध्ये सुद्धा तो व्यापार होत असल्याच्या खाणाखुणा आहे. ह्या आरमारी व्यापार किंवा आरमाराच्या रचनेवर एक स्वतंत्र एपिसोड आपण घेऊ केव्हा तरी. तर त्यांच्या त्या नाण्यावर हे शिल्प होतं, म्हणून ते ज्या ज्या ठिकाणी गेले त्या मागच्या लोकांना कळावं की हा मार्ग व्यापाराचा आहे, व्यापारी महामार्ग आहे. त्या ठिकाणी ही शिल्प त्यांनी कोरली आहे, त्यांना लॅबिरिंथ म्हटलेलं आहे. आता ह्या लॅबिरिंथवर मी लिहिलं दोन हजार नऊ मध्ये, पण दोन हजार बारा मध्ये मी पीएचडी केलं नागमिथक आणि प्रतिमा मराठी साहित्यातील, मराठी कथा आणि कवितेतील. त्यात मग नागमंडल या विषयावर सुद्धा एक टिप्पण मी लिहिलं. या या लॅबिरिंथला कार्ल युंगनी नागमंडल म्हटलं आहे. नागमंडल याविषयी आपण स्वतंत्र एपिसोड घेऊ, फक्त या ठिकाणी थोडासा उल्लेख केला. म्हणजे नागमंडल, नाग ज्या तऱ्हेने वेटोळं करतं त्या त्या प्रकारचं हे वेटोळं आहे, पण हे तसं सरळ सरळ नाही आहे, यात खेळ सुद्धा आहे, आत कसं शिरायचं बाहेर कसं निघायचं. तर अशा प्रकारे ही जी चक्रव्यूहाची रांगोळी कार्तिक महिन्यामध्ये आपल्याकडल्या स्त्रिया अं, प्रामुख्याने महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे, दक्षिण भारतातही आहे, अशा प्रकारची चक्रव्यूहाची रांगोळी अं, घालतात आणि तिची पूजा सुद्धा करतात. म्हणजे भारतात सुद्धा हे पूजनीय आहे. तर हे कदाचित रोमच्या लोकांकडून ते आलं असावं, किंवा सचिन पाटलांचं ठामपणे म्हणणं आहे की रोमच्या लोकांनी ज्या तऱ्हेने ही चक्रव्यूह त्या लायब्ररी तयार केली त्याचीच प्रतिकृती म्हणजे आपली रांगोळी, किंवा आपल्याकडे ज्या आधी उल्लेख केला हळेबिडीच्या मंदिरात, होयसळेश्वर मंदिरात त्या भिंतीवरती आम्ही पाहायला आला असेल, हे महाभारतातून ते आलं असावं, कारण हे मंदिर चौथ्या शतकातलं आहे साधारणतः. तर चौथं ते आठवं शतक या या भागात चारशे वर्षाच्या कालावधीमध्ये तर अशा प्रकारे चक्रव्यूहाचं शिल्पांकन आपल्याकडल्या बऱ्याच शैव मंदिरात सापडतं आणि ते नागाचं प्रतीक मानलं गेलं आहे म्हणून, असा माझा अंदाज आहे, माझं रिसर्च किंवा माझा निष्कर्ष आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे तिथल्या लोकांचं प्रतीक आहे. म्हणजे भारताला रोमनी काय दिलं तर चक्रव्यूह दिला, जो आपल्या मिथकांमध्ये आला, महाभारतात आला, भागवतात आला आणि पुराणात आला, आणि त्याचं प्रत्यक्ष रूप मला पाहायला मिळालं याचा मोठा आनंद आहे. आणि चक्रव्यूहात ज्या प्रकारे शिरता येतं तसं बाहेर कसं येता येतं ती सगळी दिशा आम्हाला सचिन पाटील यांनी दाखवली. तर त्यांचं हे पीएच डीचं संशोधन पूर्णत्वास येवो आणि आपल्यापर्यंत नवीन निष्कर्ष येवो अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.